जळगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक चौदा तारखेला रात्री मोलानी मार्केटच्या इथून मायटी ब्रदर्सचे एक टेम्पो आणि त्यांचं जनरेटर असं चोरी झालं होतं. त्या अनुषंगाने शहर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये शहर पोलीस स्टेशन प्रभारी एका अधिकारी असतील, त्यांची डीबीची टीम असतील, याच्यामध्ये खूप चांगली मेहनत घेतली आणि त्या मेहनतीमधून आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारावर त्यांना माहिती मिळाली की यातले जे चोर आहेत ते जामनेर मार्गे, बोदवड मार्गे मलकापूरला गेलेले आहेत. तर त्यांच्या त्या रस्त्यावर त्यांनी त्याची तपासणी केली असता वडनेर भोईजी गाव या गावाजवळ हा जो टेम्पो होता हा पलटी झालेला होता आणि मग तेथे आजूबाजूच्या धाब्यांवर त्यांनी तपास केला तर यातील जे दोन चोर होते ते त्या ठिकाणी धाब्यावर थोड्या जखमी अवस्थेत बसलेले होते. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आणि मग त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्यानंतर त्यांच्याकडून अजून त्या गुन्ह्यासंदर्भाने चौकशी तपास केला असता यामध्ये अजून एक त्यांनी कबुली दिली आहे की त्यांनी आपल्या शहराच्या हद्दीमधून टाटा एस छोटा हत्ती आणि पाच मोटरसायकल असे शहरच्या हद्दीमधून चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. सदरचे जे टाटा एस छोटा हत्ती व मोटरसायकल यांचे जळगाव शहर पोलीस स्टेशनलाही गुन्हा दाखल आहे. जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे तीन गुन्हे दाखल आहेत. M I D C police स्टेशनला दोन गुन्हे दाखल आहेत आणि रामानंद नगरला एक गुन्हा दाखल आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांची नावं मंगेश सुनील मिस्त्री वय वर्ष वीस आणि यश अनिल सोनार वय वर्ष वीस असे असून त्यांच्याकडून आपण सर्व सुमारे दोन लाख छत्तीस हजाराचा मुद्देमाल जमा केलेला आहे. आणि या कारवाईनिमित्त माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी सर्व टीमचं देखील कॅश रिवॉर्ड देऊन अभिनंदन केलेलं आहे.
हे दोन्ही आरोपी सर काही असे सराईत गुन्हेगार आहेत का काही अगोदर गुन्हे दाखल आहे?
त्यांच्या बॅक रेकॉर्ड म्हणजे हिस्ट्री काही नाही गुन्ह्यांची, सध्या ते फ्रेश आहे.
अजून गुन्हे उघडकीस आणण्याची शक्यता.
त्यांना आपण पोलीस कस्टडीमध्ये घेतलेला आहे, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.